आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? या सुप्रसिद्ध पंक्ती लिहून मानवाची व्याख्या करणाऱ्या भारतातील आद्य शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विद्यालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन केले होते. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित नाटिका सादरीकरण यांचा समावेश होता. विद्यालयातील अनेक विद्यार्थिनी सावित्रीबाई यांच्या वेशभूषेत उपस्थित होत्या. सदरील कार्यक्रमात सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून कथित केले. मी सावित्री बोलतीये हा एकपात्री प्रयोग विद्यामंदिर रातीरा रातील शुभरा कुलकर्णी मोदाणी या विद्यार्थिनींनी सादर करून वातावरण निर्मितीत भर टाकली. कार्यक्रमाचे अध्यक्षपद विद्यालयाचे व्यवस्थापकीय अधिकारी अमृत मोरे यांनी भूषवले, तर प्रमुख वक्त्या म्हणून ज्येष्ठ शिक्षिका सुरेखा सगर या उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणातून एकोणीसाव्या शतकातील तत्कालीन समाजस्थितीचं चित्र उभं करून सावित्रीबाईंच्या जीवनावर प्रकाश टाकला. एकंदरीत आज विद्यामंदिरात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या क्रांतिकारी विचारांचा जागर करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती कुलकर्णी दिगंबर, सगर हिरानाथ, देवकर गणपत, उमेश इंगोले, वसुधा भोसले, स्वाती चव्हाण, कविता भातागले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव, मुख्य संपादक विश्वविनायक न्यूज, विकास गायकवाड.
कोणी मला खऊ मी तर हाय नायगावची सौ. मी सावित्रीबाई फुले बरं का. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. मी समद्यांची खूप लाडकी होते बरं का. तुम्हाला एक गोष्ट सांगू मुलींनो, ती साधी गोष्ट नाही बरं का. मुलींनी कसं शिकलं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे, मग कोणी आपल्याला मूर्ख बनवत नाही. मुलगी शिकली प्रगती झाली, शिकलेली आई समजा घराला फुलफुलावी. बरं बाई, मी आता येते. खूप शिका मुलींना आणि पुढे जावा.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.